नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, tikkar marathi या YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण टी ट्वेंटी जसं खेळामध्ये असतं तसंच प्रश्नांची एक सिरीज सुरू केलेली आहे. त्या सिरीजचं नाव आहे ट्वेंटी ट्वेंटी, वीस प्रश्न वीस मिनिटात, ट्वेंटी ट्वेंटी. आलं का लक्षात? जसं स्पीडमध्ये असतं टी ट्वेंटी फॉर्मॅट, तसंच इथे आपण काय करणार आहोत, वीस मिनिटात वीस प्रश्न पाहणार आहोत. तर आपण आता सुरू करूया आपला ट्वेंटी ट्वेंटी, जे सामान्य ज्ञानाचं आहे. वीस मिनिटं वीस प्रश्न, टी ट्वेंटी, बरोबर की नाही? tikkar ट्वेंटी. <laughs> चला, पहिला साल बेमिसाल tikkar मराठीचा दोनशे साठ प्लस रिझल्ट आहे. पहिलाच धडाका, पहिलाच धमाका, पहिलीच तोफ, जबरदस्त. दोनशे साठ प्रश्न, सो दोनशे साठ प्रश्न म्हणतोय, दोनशे साठ आपले जे निकाल आहेत, रिझल्ट आहेत त्याच्याबद्दलचं, बरोबर की नाही? आणि maharashtra police bharti दोन हजार चोवीस शिपाई, चालक, कारागृह, एस आर पी एफ आणि बँड्समन यांच्यासाठी काय आहे tikkar मराठीचा ठोकळा, ज्यामध्ये आहे दहा हजार पेक्षाही जास्त प्रश्न आणि उत्तरं. जो tikkar मराठीचा जो ठोकळा आहे तो आता पुस्तक स्वरूपात तुम्ही विकत घेऊ शकणार आहात. आणि तो ठोकळा कसा तुम्हाला मिळेल, तर तो मिळण्यासाठी तुम्हाला आपला tikkar marathi हा ॲप पहिला तुम्हाला डाउनलोड करून घ्यावा लागेल. ॲप डाउनलोड करून घेतल्यानंतर tikkar मराठीच्या स्टोअरवर जायचं, तिथे क्लिक केलं की बाय नाव हे ऑप्शन येईल, तिथे क्लिक करायचं. तिथे केल्यानंतर पोलीस सॉरी प्लेस ऑर्डर इथे क्लिक केलं की इथे तुम्हाला तुमची पूर्ण माहिती भरायची आहे, ज्यामध्ये तुमचं नाव, तुमचा पत्ता, ज्या पत्त्यावर तुम्हाला पुस्तक हवंय, आणि मग tikkar marathi इथून तुम्हाला पुस्तक ते पाठवलं जाईल. पण यात एक काळजी घ्यायची, तो म्हणजे योग्य पत्ता इथे द्या, जेणेकरून तुम्ही दिलेल्या पत्त्यावरच ते पुस्तक येईल. आलं का लक्षात? तर या पद्धतीने तुम्ही हे पुस्तक मागवू शकता. अत्यंत महत्त्वाचं आहे, सरावासाठी फार महत्त्वाचं आहे, हे लक्षात ठेवा. ओके, चला सुरुवात करूया. अंदमान जे बेट आहे, या अंदमान बेटावर, अंदमान बेट समूहातील ज्वालामुखी निर्मित बेट कोणतं आहे? हे बेट जे आहे कटलँड, बॅरन आयलंड, त्यानंतर बा बारातांग, उत्तर अंदमान. तर बॅरन आयलंड जे आहे पर्याय क्रमांक बी हे काय आहे, याचं योग्य उत्तर आहे. आता एक महत्वाचं, दोन हजार चोवीस ची जी निवडणूक चालू आहे, या निवडणुकीमध्ये कितवी आहे? अठरावी लोकसभा, बरोबर आहे. आणि ही जी चालू झालेली आहे ती एकोणीस एप्रिल, बरोबर आहे, एकोणीस एप्रिल ते एक जून या दरम्यान ही असणार आहे. किती टप्प्यामध्ये? सात टप्पे. हे सांगण्यामागचं कारण काय, अंदमान बेटावरील हा शॅम्पेन हा शॅम्पेन ही जी जमात आहे, जात आहे शॉम्पेन, या शॉम्पेन जमातीने पहिल्यांदाच काय केलेलं आहे? पहिल्यांदाच हा काय केलेलं आहे? मतदान केलेलं आहे. कळलं? आणि तेही किती? सात जणांनी, ते लक्षात ठेवायचं. आणि कितवं आहे पोलिंग स्टेशन जे होतं, पोलिंग स्टेशन ते चारशे अकरा, हे लक्षात ठेवायचं. हा शॉम्पेन हट या नावाने हे होतं, तर हे लक्षात ठेवा, यावेळेला परीक्षेत तुम्हाला विचारलं जाईल. अंदमान आणि निकोबार याच्यामधून दहा डिग्री जाते, हे सुद्धा लक्षात ठेवायचं. आणि मिनिकॉय आणि कवरत्ती हे लक्षात ठेवायचं. ओके, मिनिकॉय यात काय आहे? I N S Jatayu. Okay, आणि कवरत्ती या ठिकाणी काय आहे? I N S द्वीपरक्षक. हे काय आहेत बरं? तर मालदीव याने आपले सैन्य जे आहेत हे सैन्य माघारी बोलवलेत भारताचे. तर चीन बरोबर यांचा संबंध जो वाढतोय, जो हिंदी महासागरामध्ये आपल्याला धोकादायक आहे, म्हणून भारताने मिनिकॉय बेटावर I N S Jatayu हे नुकतंच झाले. त्याही अगोदर कवरत्ती हे काय आहे? I N S द्वीपरक्षक. हे दोन नावं लक्षात ठेवा, परीक्षेला तुम्हाला विचारलं जाईल. आणि पोर्ट ब्लेअर ही कोणाची राजधानी आहे तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगायचं. चला पुढचा प्रश्न घेऊया. मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना कोणत्या वर्षी झाली आहे? अठराशे छप्पन्न, अठराशे चौऱ्याण्णव, अठराशे बावन्न आणि अठराशे बासष्ट. तर अठराशे बासष्ट साली याचा जो ऍक्ट आला होता हा अठराशे एकसष्ट मध्ये आला होता. यावेळेला भारताचा पहिला व्हॉइसरॉय होता, त्याचा कालखंड पहिला व्हॉइसरॉय कोण होता? कॅनिंग. आलं का लक्षात? कॅनिंग अठराशे सत्तावन्न साली काय होता? भारताचा शेवटचा गव्हर्नर जनरल आणि भारताचा पहिला व्हॉइसरॉय हा कॅनिंग आहे. आणि त्याच्या त्या कालखंडात म्हणजे गव्हर्नर जनरलच्या काळामध्ये तीन विद्यापीठाची स्थापना झाली, मुंबई विद्यापीठ, कलकत्ता विद्यापीठ आणि मद्रास विद्यापीठ. तसंच तिन्ही जे कोर्ट आहेत, हायकोर्ट जे आहे, आलं का लक्षात, तेही मुंबई, त्यानंतर मद्रास आणि कलकत्ता. कळलं? हे तीनही कधी स्थापन झाले? अठराशे बासष्ट साली. याचा ऍक्ट कुठला येतो? हायकोर्टाचा. हायकोर्ट जे आहे याचा ऍक्ट सॉरी याचा कलम कोणता येतो? कलम येतो दोनशे चौदा आणि दोनशे एकतीस. दोनशे एकतीस काय आहे? दोनशे चौदा प्रत्येक राज्याला एक हायकोर्ट, तसंच दोनशे एकतीस जे काय आहे ते दोन किंवा तीन असं मिळून तुम्ही एक हायकोर्ट स्थापन करू शकता, हे त्या कलमांतर्गत येतं. तर मुंबई उच्च न्यायालय जे आहे, ज्याला बॉम्बे हायकोर्ट म्हणतात, ते दोनशे एकतीस कलमाखाली आहे. कारण काय आहे, इथे गोव्याचं सुद्धा आहे, त्यानंतर महाराष्ट्र आहे आणि अंदमान निकोबार हे आपल्याही काय आहेत केंद्रशासित आपल्या मुंबई हायकोर्ट अंडर येतात किंवा त्याच्या आधिपत्याखाली येतात. त्यामुळे हे लक्षात ठेवाया दोनशे एकतीस. सध्याच्याला एक सत्तेचाळीसावे देवेंद्र उपाध्याय हे मुख्य न्यायाधीश आहेत. आलं का लक्षात? ओके, चला, त्र्यंबक बापूजी ठोंबरे या नावाने टोपण नाव कोणाला ओळखलं जातं? तर बालकवी जे आहेत, बालकवी हा त्र्यंबक बापूजी ठोंबरे या नावाने ओळखलं जातं, बरोबर, बालकवींना. हा, आणि आपण सत्तावीस फेब्रुवारी हा मराठी भाषा दिवस जो आहे हा कुसुमाग्रज जे आहेत त्यांचा जो जन्मदिवस आहे त्या नावाने साजरा करतो. हाही भाग लक्षात ठेवा. ओके, बालकवी हे काय त्र्यंबक बापूजी ठोंबरे. महाराष्ट्र राज्याची सीमा एकूण किती राज्यांना लागून आहे? तर पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे सहा. आलं का लक्षात? तर लक्षात ठेवायचं, इथे जर महाराष्ट्र आहे तर लक्षात ठेवा ही बाजू झाली महाराष्ट्राची उत्तर, बरोबर आहे. ही झाली, जर मी इथे छोट्या ह्याच्यात काढतो, बरोबर आहे, महाराष्ट्र या राज्याचं आपण पाहूया पटापट थोडक्यात. ही झाली उत्तर दिशा, ही झाली दक्षिण दिशा, हा ही झाली पश्चिम दिशा, ही झाली पूर्व दिशा, ही झाली वायव्य, काय झाली वायव्य, ही झाली ईशान्य, बरोबर आहे, ही झाली आग्नेय आणि ही झाली नैऋत्य, बरोबर आहे. आता इथे जर बघितलं तर मध्य प्रदेश आहे उत्तरेला, वायव्येला गुजरात आहे, हा दीव दमण आणि एक केंद्रशासित प्रदेश म्हणजेच कुठला झाला, एक केंद्रशासितच झालेला आहे, दादरा नगर हवेली आणि दीव दमण हे सुद्धा वायव्याला. ओके, दादरा नगर आणि दीव दमण हे कुठे येतात? तर हे सुद्धा वायव्येला येतात, हे लक्षात ठेवा. ईशान्य आणि पूर्वेला दोन्हीकडे कुठला आहे? छत्तीसगड. ओके, छत्तीसगड जो आहे हा ईशान्य आणि पूर्वेला. आग्नेयाला कुठला आहे? तेलंगणा. कुठला आहे? तेलंगणा राज्य आग्नेयाला आहे. दक्षिणेला कुठला आहे? तर दोन आहेत दक्षिणेला, कुठले आहेत? गोवा आणि कर्नाटक. कळलं? गोवा आणि कर्नाटक हे कुठे आहेत? दक्षिणेला. पश्चिम आणि नैऋत्य इथे कुठला आहे? अरबी समुद्र. त्यामुळे इथे कोणतंही राज्य नाही. ओके, हे लक्षात आलं? हे संपूर्ण महाराष्ट्राच्या बाबतीत लक्षात ठेवा, हे तुम्हाला फार कामी येणार आहे. हे विचारले जातात या पद्धतीने, जर असं लक्षात ठेवलं तर तुम्हाला कधीच कुठलाही प्रकारे अडथळा येणार नाही या प्रश्नासंदर्भात. ओके, चला, महाराष्ट्रातून लोकसभेवर निवडून जाणाऱ्या खासदारांची संख्या किती आहे? आता लोकसभा जी आहे या लोकसभेवर किती निवडून जातात आपल्या इकडे? अठ्ठेचाळीस, बरोबर की नाही? महाराष्ट्रात लोकसभेवर निवडून जाणारी आपल्याकडे लोकसभा, राज्यसभा, विधानसभा आणि विधान परिषद आहेत, बरोबर आहे की नाही? आता मला प्रत्येकाने इथे कमेंट्समध्ये सांगायचं, एकाचं उत्तर दिलं, विधानसभा, विधान परिषद आणि राज्यसभा ही महाराष्ट्रातून किती जातात ते. ओके, चला, सर्वात अधिक कोणाचे आहेत? उत्तर प्रदेशचे. आलं का लक्षात? त्यांच्या लोकसभेवर पण जास्त आहे. विधान लोकसभा, विधानसभा, लोकसभा, विधानसभा, विधान परिषद आणि राज्यसभा. विधान परिषदेला शंभर आहेत, विधानसभेला किती आहेत? तिथे चारशे तीन आहेत. आलं का लक्षात? आता लोकसभा आणि राज्यसभा तुम्ही सांगायचं. बघा, तुम्ही स्वतःहून सांगणं गरजेचं आहे. सतत कोणाच्याही कुबड्या घेत बसू नका. सर सांगतील सांगा, सांगितलेलं खूप वेळेला सांगितलेलं आहे. आता काम तुमचं आहे. शंभर वेळेला सांगितल्यानंतर एक वेळेला तरी अपेक्षा करू शकतो ना तुम्ही उत्तर सांगणार म्हणून. खालीलपैकी कोणत्या राज्याला सर्वात मोठा समुद्र किनारा लाभलेला आहे? यापैकी बघितलं तर गुजरात राज्य जो आहे याला लाभलेला आहे. आता भारतामध्ये जर बघितलं तर भारतामध्ये गुजरात हा प्रथम येतो. गुजरात साधारण सोळाशे किलोमीटर येतं. आलं का लक्षात? त्यानंतर सेकंड आहे आंध्र प्रदेश, कळलं? त्यानंतर तिसऱ्या क्रमांकावर येतो तामिळनाडू, ओके, आणि चौथ्या क्रमांकावर महाराष्ट्र. आपल्या महाराष्ट्राला किती आहे? दोन सातशे वीस किलोमीटर आपला आहे, बरोबर की नाही? सातशे वीस किलोमीटरचा. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे काय, तर महाराष्ट्रामध्ये रत्नागिरी जी आहे, रत्नागिरी याला दोनशे सदतीस किलोमीटरचा समुद्र किनारा लाभलेला आहे. तर हे लक्षात ठेवा, गुजरात राज्याला सर्वात अधिक. Okay, get it? पुढे जाऊया. चॅट जीपीटी कशाशी संदर्भात आहे? Google map, email, artificial intelligence की यापैकी नाही? तर पर्याय क्रमांक सी, चॅट जीपीटी जे आहे हे कशाशी संदर्भात आहे? Artificial intelligence. आता चॅट जीपीटीच्या बाबतीत सतत लक्षात काय ठेवायचं, तर चॅट जीपीटी हा याच्यावर बरेच प्रश्न विचारले जातात. I I T Mumbai आणि रिलायन्स यांनी हनुमान आणि भारत हे दोन प्रकारचे चॅट जीपीटीचे आणलेले आहेत, यावरही प्रश्न विचारला जाईल. गीगा हा रशियाबद्दलचा आहे चॅट जीपीटी. ओके, त्यानंतर ओपन ए आय यांनी चॅट जीपीटी आणला होता, तेही लक्षात ठेवा. हे सगळे जे प्रश्न आहेत. आणि त्यानंतर आर्टिफिशियल इंटेलिजन्स याच्यावर आधारित आर्टिफिशियल इंटेलिजन्स सॉफ्टवेअर देविका. त्यानंतर केरळ राज्याबद्दलचं लक्षात ठेवा, पहिली शाळा आर्टिफिशियल इंटेलिजन्स ही केरळमध्ये. त्यानंतर आयरिस शिक्षक आर्टिफिशियल इंटेलिजन्स, इरा हे काय आहे, पहिला भारताचा आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर आधारित पिक्चर, चित्रपट. हे सगळं लक्षात ठेवा, हे तुम्हाला विचारलं जाईल. ओके, फॉरेस्ट रिसर्च इन्स्टिट्यूट कुठे आहे? तर यापैकी फॉरेस्ट रिसर्च इन्स्टिट्यूट जे आहे हे कुठे आहे? देहरादून या ठिकाणी आहे. ओके, फॉरेस्ट रिसर्च इन्स्टिट्यूट. चला, चंद्रपूरला कुठला आहे? ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प आहे, हे लक्षात ठेवा. ओके, नॅट ग्रिड हे कशी संबंधित आहे? विद्युत प्रवाह, वन्यजीवन, गुप्तचर यंत्रणा यापैकी नाही. आता याच्यात जर बघितलं नॅट ग्रिड तर हे कशाशी संदर्भात आहे? तर विद्युत प्रवाह याच्याशी संबंधित आहे. ओके, की नॅट ग्रिड कशी संबंधित आहे? विद्युत प्रवाह नाही ना. वन्यजीवचं बघितलं आपण, वन्यजीव गुप्तचर यंत्रणा, नॅट ग्रिड. नॅट ग्रिड जी आहे ही गुप्तचर यंत्रणा. मे बी याचं उत्तर तुम्ही मला सांगा, कारण मला असं वाटतं की विद्युत प्रवाह याच्याशी संदर्भात आहे, पण याचं उत्तर तुम्ही द्या. गुप्तचर यंत्रणा आपण बघितलेलं आहे, रॉ, बरोबर आहे. त्यानंतर सीबीआय, सीबीआयचे कोण आहेत? प्रवीण सूद आहेत. ओके, आणि आता बरेच ज्या वेळेला मी घेतो सी I S F चे नीना सिंग आहेत, बरोबर आहे की नाही. आसाम रायफलचे कोण आहेत तेही मी चालू घडामोडीमध्ये घेतलेलं आहे, बरोबर आहे. बी एस एफचे आपले नितीन अग्रवाल आहेत. हा, ते या सगळ्या महत्वाच्या ज्या आहेत या लक्षात ठेवा. बहुतेक नॅट ग्रिड हे विद्युत प्रवाहाशी संबंधित आहे. खालीलपैकी कोण जी ट्वेंटीचा मेंबर नाही? European Union, Turkey, Indonesia, Vietnam. आता यापैकी बघितलं जी ट्वेंटीचा मेंबर तर यापैकी टर्की हे जे आहे हम्म की व्हिएतनाम, व्हिएतनाम हे जे आहे हे जी ट्वेंटीचा मेंबर नाही. जी ट्वेंटी यामध्ये आता काय झालेलं आहे, युरोपियन संघ जो आहे हा आधीच होता, त्याच्यामध्ये आफ्रिकन संघ हा सहभागी झालाय पंचावन्न देशाचा. आलं का लक्षात? अठरावा आपला अध्यक्ष कोण होता? इंडोनेशिया. आलं का लक्षात? भारत हा एकोणीसावा सॉरी अठरावा भारत होता, अठरावा भारत, सतरावा इंडोनेशिया आणि एकोणीसावा कोण बरं? ब्राझील. लुला डी सिल्वा हे सध्या त्याचे अध्यक्ष आहेत. ओके, वसुधैव कुटुंबकम हे आपलं काय होतं? ब्रीद वाक्य होतं, म्हणजे घोषवाक्य जे होतं या आपलं दोन हजार तेवीस ला जी ट्वेंटीचं, आणि महानिषेध याच्यामधनं ते घेतलं आहे. त्यानंतर अमिताभ कांत हे त्याचे शेर्पा होते, लक्षात ठेवा. हा, हे विचारलं जाईल. जिम कॉर्बेट नॅशनल पार्क कोणत्या राज्यात आहे? राज्य विचारलेलं आहे जिम कॉर्बेट हे उत्तराखंडमध्ये. कुठे आहे जिम कॉर्बेट? उत्तराखंड. आला का लक्षात?
ओके, आताच उत्तर प्रदेश याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी सर्वात जास्त जी I tag जो आहे, जी I tag हा उत्तर प्रदेशला मिळालेला आहे. पंच्याहत्तर झालेले आहेत त्यांची संख्या, पैकी अठ्ठावन्न हातमाग आणि सतरा हे पदार्थांच्या बाबतीत. त्याच्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर तामिळनाडू हे लक्षात ठेवायचं. ओके, तिरंगी बर्फी ही सध्या आत्ता मिळालेला जी I tag आहे उत्तर प्रदेशला. ओके, चला, बॉम्बे क्रॉनिकल हे वृत्तपत्र कोणी सुरू केलं? मौलाना आझाद, महात्मा गांधी, फिरोज शाह मेहता. तर फिरोज शाह मेहता यांनी काय केलंय? बॉम्बे क्रॉनिकल हे वृत्तपत्र सुरू केलेलं आहे फिरोज शाह यांनी. ओके, मुंबईचा अभिषिक्त राजा या नावाने फिरोज शाह यांना ओळखलं जातं. ओके, रास गोफ्तर हे मौलाना आझाद नाही, आपले कोण बरं? रास गोफ्तर, the grand old man कोण आहे बरं? तुम्ही सांगायचं. ग्रँड ओल्ड मॅन ज्याला इंग्लिशमध्ये म्हटलं जातं दादाभाई नौरोजी, बरोबर की नाही? <laughs> ठीक आहे, चलो आगे बढ़ेंगे. नाबार्डचे मुख्यालय कुठे आहे? यापैकी मुंबई, दिल्ली, कोलकाता की चेन्नई? नाबार्ड हे कशा संदर्भात आहे? कृषी संदर्भात, बरोबर आहे. नाबार्डचं कुठे आलेलं आहे? मुंबईला नाबार्डचं आहे. ओके, पर्याय क्रमांक बी. ओके, कोलकात्याला पहिल्यांदा काय होतं? आरबीआयची स्थापना जी झाली एकोणीसशे चौतीस ला आणि पस्तीस ला ऍक्ट आला होता एकोणीसशे चौतीस, पस्तीस ला काय झालं होतं? स्थापना झाली होती आरबीआयची. आणि त्यानंतर ओसबोर्न स्मिथ हे पहिले, चिंतामण देशमुख म्हणजे सी डी देशमुख हे पहिले स्वतंत्र भारताचे, आत्ताच पंचवीसावे शक्तिकांत दास आहेत. पहिल्यांदा यांची आरबीआयची कुठे होती? कोलकात्याला होती आणि आता मुंबईला त्याचं हेडक्वार्टर आहे, हे लक्षात ठेवा. ओके, तामिळनाडूची राजधानी कुठली आहे? चेन्नई, बरोबर आहे. चला, जीएसटी सेवा करा कराशी संबंधित घटना दुरुस्ती कोणती होती? ते एकशे एकावी कशाशी संबंधित आहे? जीएसटी. एक जुलै दोन हजार सतराला सुरुवात झाली होती आपल्याकडे जीएसटी, केळकर समिती. आणि सर्वात महत्वाचं जो देश विचारतात जीएसटी चालू करणार तो फ्रान्स आहे. फ्रान्सच्या बाबतीत काय सांगितलं? सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस ला प्रमुख पाहुणे एमॅन्युएल मॅक्रॉन, त्यानंतर गर्भपाताला कायदेशीर मान्यता देणारा फ्रान्स, केसांचा भेदभाव हे विधेयक आणणारा फ्रान्स, हे तीन गोष्टी लक्षात ठेवा. त्याचबरोबर चौथी आता तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, पॅरिस ऑलिम्पिक तेहतीसावी फ्रान्समध्ये होणार आहे, लक्षात ठेवा. ओके, त्याचा ध्वजवाहक कोण? शरद कमल. मीराबाई चानू हे नेतृत्व करणाऱ्या होत्या, पण काय झालं, त्यांनी माघार घेतली म्हणून शरद कमल आता काय करणार आहेत? नेतृत्व करणार आहेत. आणि शरद कमल यांना दोन हजार तेवीसचा मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार झालेला आहे. केंद्रीय मंत्रिमंडळ हे यांना जबाबदार असतात. केंद्रीय मंत्रिमंडळ हे कशाला जबाबदार असतात? लोकसभेला, कारण पंतप्रधान आणि केंद्रीय मंत्रिमंडळ. ओके, राष्ट्रपती कलम काय? कलम बावन्न. चला, विधानसभेशी संबंधित केंद्रीय नाही.
भारताचे दुसरे राष्ट्रपती कोण होते? राजेंद्र प्रसाद, डॉक्टर एस राधाकृष्णन, पंडित नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल. सरदार वल्लभभाई पटेल काय होते? पहिले गृहमंत्री आणि पहिले उपपंतप्रधान. पंडित नेहरू हे पहिले पंतप्रधान, राजेंद्र प्रसाद हे पहिले राष्ट्रपती आणि डॉक्टर एस राधाकृष्णन हे काय होते? <clears throat> दुसरे राष्ट्रपती. आणि यांना एकोणीसशे चोपन्न मध्ये पहिला भारतरत्न देण्यात आला. बरोबर आहे. सी राजगोपालाचारी, एम एस राधाकृष्णन आणि त्याचबरोबर रमण यांना काय मिळाला होता? एकोणीसशे तीस साली नोबेल पारितोषिक. बरोबर आहे. रुद्रांश पाटील हा खेळ खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित विचारलेला आहे? तलवारबाजी, नेमबाजी, तिरंदाजी आणि कुस्ती यापैकी कोण आहे? हा <clears throat> याच्याशी नेमबाजीशी संबंधित आहे. बरोबर आहे की नाही? कशाशी? नेमबाजी. आता नेमबाजीशी संबंधित जर विचारलं तर याच्यामध्ये आता तिरंदाजीत ना आपल्याला एक लक्षात काय ठेवायचं आहे? शीतल देवी. शीतल देवी. आता शीतल देवीच्या बाबतीत काय लक्षात ठेवायचं आहे? तर आशियाई आशियाई स्पर्धा जी झाली होती ही कुठे झाली होती? चीनला आणि होंगजू या ठिकाणी झाली होती. तिथे त्यांनी काय दोन सुवर्ण आणि ह्याचं संस्करण किती होतं? संस्करण होतं चौथे, फोर्थ. आलं का लक्षात? याच्यामध्ये दोन सुवर्ण पॅरा, ही कुठली आशियाई स्पर्धा पॅरा हा. आणि इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया यांनी काय केलेलं आहे? यांना पी डब्ल्यू डी या सेक्शन मध्ये आयकॉन बनवलेला आहे. हा, ते काय आहेत? शीतल देवी. आणि शीतल देवी यांना दोन हजार चोवीस चा कुठला आहे? अर्जुन पुरस्कार. अर्जुन पुरस्कार हे लक्षात ठेवायचं शीतल देवी यांना. ओके. अंतिम पंघाल यांचं काय झालेलं आहे? पंघाल ऑलिम्पिक मध्ये क्वालिफाईड झालेले आहेत. ओके, तर हे लक्षात ठेवा. पुढे जाऊया. महाराष्ट्र पोलीस दलाचा स्थापना दिवस हा कधी केला जातो? दोन जानेवारी या दिवशी महाराष्ट्र पोलीस दलाचा. आणि सध्या रश्मी शुक्ला हे महासंचालक आहेत, पहिली महिला महाराष्ट्र पोलीस दलाची. महाराष्ट्रात अंगुली मुद्रेचे पोलीस तपास उपयोग करण्यासाठी कोणते आधुनिक उपयोगात आणण्यासाठी कार्यान्वित केलेलं आहे? कुठला आहे? A M B S, I T S S O, I C G S यापैकी कुठला आहे? पर्याय क्रमांक आहे A M B I S. Okay, थंबनेलवर आधारित खाली म्हणजे फिंगरप्रिंट थंबनेल म्हणतोय. खालीलपैकी कोणते पोलीस ठाणे रायगड जिल्हा पोलीस दलाचे कार्यक्षेत्रात येत नाही? तर यापैकी कुठला आहे? मोरा सागरी पोलीस ठाणे. दिघे येतं, मांडवा येतं आणि दादर सागरी पोलीस दल येतं. आलं का लक्षात? ओके.
तर असे आपले हे प्रश्न होते. आपला tikkar marathiचा ॲप जो आहे तो डाउनलोड करून घ्यायचा आपल्या मोबाईलमध्ये, जेणेकरून इथे जे काही येतात, आता जसं tikkar marathiचा ठोकळा तुम्हाला मागवायचा आहे, त्यानंतर काही प्रश्न किंवा पी डी एफ फ्रीची आहे, ते सगळं तुम्हाला इथे ॲपमध्ये मिळेल. त्याचबरोबर टेलिग्राम लिंकला जॉईन व्हायचं आहे आणि काय करायचं आहे, नवीन असाल तर पहिलं सबस्क्राईब करायचं आपल्या चॅनलला. tikkar marathiचं चॅनल आहे जिथे नऊ वाजता मी काय घेतो, चालू घडामोडी घेतो, बरोबर आहे. त्यानंतर शेअर करायचं, जी लिंक येते आपली त्या सगळ्या लेक्चर्सची लिंक ही शेअर करायची आणि आपल्या सेशनला लाईक तर करायचंच आहे, कारण एवढं आपण करतो ते कोणासाठी, आम्ही जे इकडे करतो tikkar marathi ते तुमच्यासाठी, बरोबर की नाही. मग तुमचंही कर्तव्य आहे की त्याला लाईक करणं, ठीक आहे. तर हे आपलं काय होतं ट्वेंटी ट्वेंटी सिरीज, ज्याची आपण नवीन सुरुवात केलेली आहे. तर कसं वाटलं, काय वाटलं हे ऑफ कमेंटद्वारे सांग, नक्कीच सांगा. लाईक तर करायचं मित्रांनो, शेअरही करायचं आहे आणि सबस्क्राईबही करायचं आहे, ठीक आहे. तर आजच्यासाठी एवढंच, पुन्हा भेटेन. जय हिंद.